नमस्कार मित्रांनो, आज एक विषय आपल्यासमोर मांडतोय की जर एखादा चांगला विचार डोक्यात आला आणि तो कृतीत उतरवला तर काय उभं राहू शकतं याला समजून येईल. आपण आत्ता हे Baramati तालुक्यातील ढाकाळे या गावात आणि ढाकाळ्यातील स्मशानभूमी. मित्रांनो, साधारणतः तीन चार वर्षापूर्वी आपण पंधरेत वृक्षारोपण करत असतो, परंतु अ, पंधरेत श्री गणेश फर्टिलायझर्स म्हणून दुकान असणारे श्री अंकुशराव सूर्यवंशी आमचे मित्र आहेत चांगले. सहज विषय बोलता चालता चालतं की शेठ पंधरेत झाडं लावली जातात, प मा तुमच्या ढाकाळ्यातील स्मशानभूमीतही झाडं लावा. तर शेठ म्हणाले की लावू आपण, करू नियोजन. आपसुकच आपण Baramatiमधील एका चांगल्या नर्सरीतून झाडं आणली पंचवीस ते तीस, आणि जे सी पीच्या साह्याने खड्डे घेतले आणि पंधरातील काही आमचे मित्र असतील आणि ढाकाळ्यातील काही मित्र, म्हणजे त्यात सूर्यवंशी होते, जगताप होते, जाधव होते, असे ग्रामस्थांना आम्ही एकत्र येऊन खड्डे घेऊन झाडं लावली. त्याच्यात तुम्हाला सांगतो करंज होता, त्याच्यानंतर वड, अ, कांचन, अ, गुलमोहर अशी एक पाच सहा प्रकारची झाडं लावली. साधारणतः पंचवीस ते सत्तावीस झाडं लावली आणि आता तीन चार वर्षानंतरचा काळ लोटलेला आहे. आपण जर प ढाकाळ्याच्या स्मशानभूमीत आला आहे तर बऱ्यापैकी सगळी स्मशानभूमी सावलीने कव्हर होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या वेळेस तुमच्या डोक्यात एखादा चांगला विचार येतो आणि ते कृतीत जर उतरवला, त्या क्षणाला निर्णय घेऊन थोडा फॉलोअप घेतला तर उभं उद्या चांगलं एक काम उभं राहतं. आता ढाकाळ्याच्या स्मशानभूमीत त्या ग्रामपंचायतीने अ, त्या ह्याला कंपाऊंड पूर्वीच केलेलं आहे, परंतु पेवर बसवलेत. काही अ, सौजन्य दाखवून कृषीरत्न फार्म यांनी, अ, त्याच्यानंतर ढाकळकरांनी अशी बाकडं बेंचेस दिलेले बसायला. मग स्मशानभूमी म्हणजे आयुष्याचा शेवट असतो, तो आयुष्याचा शेवटचं ठिकाण व्यवस्थित असावं अशा हिशोबाने तर कमीत कमी त्या ठिकाणची बैठक व्यवस्था आणि झाडं चांगल्या पद्धतीचं असावं. तर त्या विचारांनी आपण जर बघितलं तर ढाकाळ्यातील नक्कीच स्मशानभूमी अ, व्यवस्थित आहे. आणि काही दिवसापूर्वी लेली अगदी हातभर लावलेली झाडं आता ढाकाळ तसं बघितलं तर अ, जिरायती भागात मोडतं. इथं काही कॅनल खालच्या प्रमाणे शाश्वत पाणी नसतं, परंतु इथले अ, जाधव असतील, जगताप असतील किंवा कुंभार असतील किंवा सूर्यवंशी असतील, ह्या मित्रांनी एकत्र येऊन कधी टँकरनी तर कधी कनेक्शनच्या माध्यमातून पाणी दिली पाणी दिलं आणि आज जवळजवळ पंधरा वीस फुटाची झाडं झाली आहेत. येणाऱ्या साधारणतः अजून जर पाच वर्षे गेलं तर या ढाकाळ्याच्या स्मशानभूमीत तुम्हाला अ, ऊन हा प्रकारच बघायला मिळणार नाही. मग त्याच्यात रगीदा रगदार आणि अतिशय हिरवगार असणारं अ, तुमचं करंज आहे, त्याच्यानंतर अतिशय म्हणजे टॉप क्वालिटीचं वड आहे अ, ज्याला शेकडो वर्ष आयुष्य असतं. त्याच्यानंतर कांचन आहे, कांचन हे खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर रेंट्री आहे, त्याच्यानंतर अ, गुलमोहर आहे, ज्या गुलमोहराचं उन्हाळ्यात इतकं सौंदर्य प्रचंड असतं. तर नक्कीच हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी आपापल्या गावातील स्मशानभूमीत नक्कीच वृक्षारोपणासाठी योगदान द्या. स्मशानभूमीतील चांगल्या का म्हणजे अ, बा बैठक असतील, पेवर ब्लॉक असतील, स्वच्छ मोहीम असतील, ह्याच्यात आपण सगळ्यांनी योगदान दिलं तर प्रत्येक गावातील स्मशानभूमी अतिशय छान उभी राहू शकते. सहज आलेल्या डोक्याच्या डोक्यातील विचारातून उभे राहिलेले हे काम. धन्यवाद.